नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचे आपण कांदा बाजार भाव या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे मुंबई, आवक आलेली आहे नऊ हजार तीनशे तीन क्विंटलची. तर कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला, जुन्या कांद्याला मित्रांनो मुंबई बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे पस्तीसशे रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना अडतीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये मिळाला आहे बेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.